नमस्कार, आज आपण बनवणार आहोत झणझणीत घरगुती मिक्स भाजी, जी केवळ दहा मिनिटात तयार होते आणि चवीलाही जबरदस्त असते. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी भाजी बनवण्यासाठी गॅस पेटवून घेतलेला आहे. त्यावरती एक मी भांडं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपण घालायचं आहे दोन चमचे तेल. त्यानंतर मी घातलेला आहे कांदा, आलं लसूणची पेस्ट, कढीपत्ता. आता हे आपण सर्व मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये मी घातलेली हळद, हिंग आणि पावभाजी मसाला, त्याचप्रमाणे किचन किंग मसाला आणि हा घरगुती मसाला. आता हे आपण ना सर्व मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी याच्यामध्ये घातलेला आहे बारीक चिरलेला टॅमॅटो. आता टॅमॅटो पण मी याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर मी घातलेला आहे इथे गरम मसाला. मसाले घालून मी इथे हे मिक्स करून घेतलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत सर्व भाज्या. तर भाज्यांमध्ये मी घेतलेलं आहे फ्लावर, वाटाणा, गाजर, त्याचप्रमाणे ब-, बटाटा, हे सर्व भाज्या मी याच्यामध्ये मिक्स करून घेतलेल्या आहेत. भाज्यांना सर्व मसाला हा ना लावून घ्यायचा, म्हणजेच भाज्या सगळ्या मिक्स करून घ्यायच्या. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये एक चटणी घालणार आहोत आणि ती म्हणजे कांदा खोबऱ्याची. आता ही कशी मी बनवली आहे याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आता ही चटणी पण मी ना मिक्स करून घेतलेली, याच्यामध्ये मी कुठलाहीच मसाला घातलेला नाही आहे, मी सर्व मसाले भाजीमध्येच घातलेले. आता ही भाजी आपण ना थोड्या वेळासाठी झाकून ठेवायची आहे आणि झाकणावरती आपण ह्या पाणी ठेवायचं, म्हणजे कसं भाजी चांगली शिजते पण आणि ही भाजी खाली टोपामध्ये लागत सुद्धा नाही, त्यामुळे मी याच्यावरती पाणी ठेवलेलं आहे. आणि आता हे गरम पाणी झालेलं आहे ना, तेच आपण त्या भाजीमध्ये मिक्स करायचं आहे. पाणी इथे आपण ना कमी जास्त करू शकतो. जर ही भाजी आपल्याला पातळ करायची असेल ना तर जास्त पाणी घालायचं, नाही तर सुकी जर बनवायची असेल तर कमी पाणी घालायचं. आणि ह्या भाज्या कशा पटकन शिजली जाते, फक्त बटाटा शिजायला जास्त वेळ लागतो. तर आता ही इथे मी ना सर्व मिक्स करून घेतलंय. ही भाजी तुम्ही पोळी, चपाती किंवा भातासोबतही खाऊ शकता. ही शिजल्यावरती त्यात कोथ-, कोथिंबीर टाका आणि हलक्या हाताने ढवळा. बघा, आपल्या झणझणीत मिक्स भाजी तयार आहे. सुगंधाने भूक लागेल अशी. जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.